नमस्कार मित्रांनो, हसतमुख चेहरा आणि संयमी स्वभाव, धूर्त व मुरंबीपणा आणि आक्रमक वृत्ती, राजकीय परिपक्वता, राज्यांच्या प्रश्नांची उत्तम जाण आणि प्रशासनाला हाताळण्याची कौशल्यता अशा विविध कौशल्यामुळे विलासरावजी देशमुख यांच्याभोवती चाहत्याचे वर्तुळ निर्माण झाले आहे. केंद्रीय मंत्री आणि राज्यमंडळातील विविध मंत्रिपदे आणि राज्याचे मंत्री अशा पस्तीस वर्षातील सातत्यपूर्ण राजकीय प्रवासातून अनेक दिग्गज कलाकारांना मागे टाकले. विलासरावांनी महाराष्ट्रात आपला चांगला दबदबा निर्माण केला होता. तर मित्रांनो, स्वर्गीय लोकनेते विलासरावजी देशमुख यांचे सख्खे भाऊ कोण आहेत आणि ते काय करतात याविषयी आज आपण जाणून घेऊया. विलासराव देशमुख यांच्या सख्ख्या भावाचे नाव दिलीपराव देशमुख आहे. विलासराव यांचे हे मोठे बंधू आहेत. हे सुद्धा राजकारणी आहेत. अनेक वेळा राजकारणामध्ये यांनी मंत्रिपदामध्ये काम केले आहे. दिलीपरावजी देशमुख महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष होते. नंतर ते तीन वेळा विधान परिषदेचे आमदार झाले. तर मित्रांनो, या दोघांची जोडी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.